काही पक्षाचे नेते हे इतके वेड्यासारखे बोलतात. आता एकाने सांगितलं, म्हणाले पाकिस्तानने चीनमधले बनलेले पंधरा पंधरा हजार रुपयाचे ड्रोन हे भारतावर पाठवले आणि भारताने त्याच्याकरता पंधरा लाखाचं मिसाईल वापरलं. या मूर्खाला आपल्या शेतीमध्ये फवारणी करणारं ड्रोन आणि युद्धात वापरणारं ड्रोन यातलं अंतर देखील माहिती नाही आणि हे महामूर्ख या ठिकाणी आमच्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. आणि राहुल गांधी तर रोज विचारतायत, आपले किती पडले, आपले किती मेले. खरं म्हणजे मला तर अलीकडच्या काळामध्ये असं वाटतं, आपण पाक व्याप्त काश्मीर ऐकलं होतं, पण आता पाक व्याप्त काश्मीर सोबत पाक व्याप्त काँग्रेस देखील तयार झालेला आहे. आणि हा जो पाकिस्तानचा विषाणू जीवाणू आहे तो यांच्या डोक्यामध्ये घुसलेला आहे.